वजन कमी करण्याच्या प्रवासात सगळ्यात जास्त उपयोगी वस्तू पडते तो म्हणजे वजन काटा. हो, वजन काटा ही सगळ्यात फार महत्त्वाची वस्तू आहे वजन कमी करण्याच्या प्रवासात सुद्धा आणि नंतर पुढे मेंटेन राहण्यासाठी सुद्धा. जसं आजकाल मोबाईल काही जणांकडे दोन सुद्धा असतात आणि घरात प्रत्येकाकडे सुद्धा एक मोबाईल असतोच असतो. त्याप्रमाणे ही वेट मशीन आजच्या ज्या बदललेल्या लाईफस्टाईलनुसार प्रत्येक घरात असावी असं मला वाटतं. कारण बऱ्याच वेळी आपल्याला कळत असतं की माझी लाईफस्टाईल बदललेली आहे, माझ्या खाण्यामध्ये भरपूर सगळे कार्बोहायड्रेट येत आहेत, फॅट्स येत आहेत, हे आपल्याला कळत असतं. आपलं वजनही वाढत असतं हे सुद्धा आपल्याला कळत असतं. पण जोपर्यंत आपण या वजन काट्यावर उभं राहत नाही तोपर्यंत आपण काही पुढची जर्नी सुरू करत नाही, हो ना? तर त्यासाठी हा वजन काटा प्रत्येकाकडे असावा. ऑनलाईन तुम्ही घेऊ शकता, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. दर दिवशी नाही पण हप्त्यातून एकदा घरात सर्वांनी याच्यावर उभं राहून वजन करावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. कारण बऱ्याच वेळी काय होतं, आता मोस्ट ऑफ मला जे कॉल येतात ज्यांना पटकन वजन कमी करायचं आहे ते असतात 50 वर्षावरील व्यक्ती, लेडीजसुद्धा जेंट्ससुद्धा. कारण का माहिती आहे, जेव्हा वजन वाढत असतं ना तेव्हा आपण लक्ष देत नाही. जेव्हा आपण डॉक्टर सांगतात वजन कमी करा, पोट कमी करा, तेव्हा आपण लक्ष देतो. तशी वेळ आपल्यावर आली नाही पाहिजे. तर हा वजन काटा तुम्ही घ्या, दर 10 दिवसांनी 8 दिवसांनी सकाळी वॉशरूम यूज केल्यानंतर याच्यावर उभं राहा, स्वतःचं वेट बघा आणि जर तुमचं वेट वाढलेलं दिसतंय किंवा उंचीनुसार तुमचं वेट जास्त आहे ते कमी करण्यासाठी प्रयत्न करा. शिवाय तुम्ही मेंटेनही ठेवायचं आहे तेव्हासुद्धा हा वजन काटा दर दिवशी नाही पण 10 दिवसातून 8 दिवसातून वजन नक्की करा. आणि तुमच्या घरात मुलं असतील त्यांनासुद्धा सवय लावा. का? कारण मुलंसुद्धा आजकाल बाहेरचं खातात, बऱ्याच मुलांची झोप होत नाही, अभ्यासाचा स्ट्रेस आणि कमी वयातच मुलं ओबेस होतात, ते सुद्धा हेल्थ अवेअर होतील. यासाठी वजन काटा प्रत्येक घरात असावा असं मला आवर्जून वाटतं. आता माझ्याकडे हा 2023 पासून आहे आणि जवळजवळ गेली 1 वर्ष मी स्वतः व्यायाम केलेला नाही पण मी मेंटेन आहे. तर त्यातला एक महत्त्वाचा घटक हा वजन काटा आहे. कारण प्रत्येक रविवारी आम्ही घरातले सगळे उभे राहतो, वजन करतो. थोडं जरी वाढलेलं दिसलं तर लगेच कळतं की स्वतःचा एक फीडबॅक घेता येतो की असं मी काय केलं ह्या हप्त्यात की माझं वजन थोडंसं गेन झालं, माझ्या उंचीनुसार किंवा मला जे पाहिजे त्याच्यानुसार थोडंसं वाढलं, तर आपल्याला लगेच ते कळतं आणि आपण आपल्या जीवनशैलीत बदल करतो. हे याचं रहस्य आहे. तर तुम्हीसुद्धा घ्या, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की वजन करायचं कधी? तर वजन हे सकाळी पोट साफ झाल्यानंतर करायचं, ते मेन तुमचं वजन. दुपारी तुम्ही जेवल्यानंतर करणार तर 0.75 ते 1 किलो वाढलेलं दाखवणार. रात्री तुम्ही जेवल्यानंतर करणार तर 1.5 ते 2 किलो तुमचं वजन वाढलेलं दाखवणार. कारण अन्न आपल्या पोटात असतं, त्याचं पचन सगळं क्रिया आतमध्ये चालू असते. तर सकाळी पोट साफ झाल्यानंतर वजन करायचं.
आणि एक महत्त्वाचं, जेव्हा पिरियड चालू असतो तेव्हासुद्धा वजन तुम्हाला वाढलेलं दिसेल. हे काही जणांच्या बाबतीत होतं की त्या 3-4 दिवसामध्ये वेट वाढलेलं दाखवतं, तर ते नॉर्मल आहे, त्याला घाबरायची काही गरज नाही. एक नियम ठेवायचा, हप्त्यातून एकदा किंवा 10 दिवसातून एकदा सगळ्यांनी वजन काट्यावर उभं राहायचं, घरात लहानांपासून मोठ्यापर्यंत, आणि आपलं वजन चेक करायचं, कॅलेंडरवर लिहून ठेवायचं. दर रविवार ते रविवार तुम्ही हे करू शकता.